नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 कार्तिक पौर्णिमा कधी आहे? कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे का म्हणतात? जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक पौर्णिमा हा सण हिंदू धर्मात अत्यंत पवित्र असा मानला जाणारा असा हा सण आहे. कार्तिक महिन्याच्या शेवटच्या दिवशी हा सण आपण साजरा करत असतो. कार्तिक पौर्णिमेचा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातच नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचा असा दिवस आहे. या दिवशी आपण दिवे लावणे, गंगेत स्नान करणे, उपवास करणे, पूजा करणे आणि दान करणे यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा हा मानला जाणारा दिवस आहे. तर अशी ही कार्तिक पौर्णिमा 2025ला कधी आलेली आहे ते आता आपण पाहूया. तर हिंदू कॅलेंडरनुसार 2025मध्ये 5 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा आपण साजरी करणार आहे. तर ही पौर्णिमा कधी लागते ते पहिल्यांदा बघूया. तर 4 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 36 मिनिटापासून ही कार्तिक पौर्णिमेला सुरुवात होत आहे आणि 5 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 48 मिनिटापर्यंत ही कार्तिक पौर्णिमेची तिथी आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपण कार्तिक पौर्णिमा ही आपण 5 नोव्हेंबरलाच आपण साजरी करणार आहे. तर अशी ही कार्तिक पौर्णिमा आपण 5 नोव्हेंबरला आपण साजरी करणार आहे. तर ह्या कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. मग हे असे त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक पौर्णिमेला का म्हणतात याची माहिती आता आपण पहिल्यांदा आता पाहूया. पौर्णिमा ही दिवाळीनंतर 15 दिवसांनी ही पौर्णिमा येत असते. तर या दिवशी आपण भल्या पहाटे आपण गंगा स्नान आणि कार्तिक देवाचे आपण दर्शन घेत असतो. तर वैदिक पंचांगानुसार तर ह्या वर्षी कार्तिक पौर्णिमा ही 25 नोव्हेंबरला <clears throat> 5 नोव्हेंबरला आलेली आहे. तर या पौर्णिमेला देशातील अनेक भागात त्रिपुरारी पौर्णिमा सुद्धा असे म्हटले जाते. तर या दिवशी आपण महादेवाची पूजा अर्चना आपण करत असतो. मात्र ह्या कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा का म्हणतात याची माहिती आता आपण पाहणार आहोत. शिवपुराणानुसार तारकासुराला ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली अशी 3 मुलं होती.
भगवान शिव यांचे पुत्र कार्तिक यांनी तारकासुराचा वध केला होता. त्यामुळे तारकाक्षक, कमलाक्षक आणि विद्युन्माली यांनी तिन्ही मुलांना अतिशय दुःख झालं होतं. त्यांनी आपल्या वडिलांच्या वधाचा बदला घेण्यासाठी आणि त्यांनी तपश्चर्या केली. त्यांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाकडे या तिघांनी अमर होण्याचे वरदान मागितले. मात्र ब्रह्मदेवाने हे वरदान देण्यास नकार दिले. त्यांनी याऐवजी दुसरं कोणतेही वरदान तुम्ही मागा असे सांगितले. त्यावेळी ह्या तिन्ही राक्षसांनी आमच्यासाठी तीन नगराची निर्मिती करून देण्यास त्यांनी सांगितले. या नगरामध्ये बसून आम्ही आकाशमार्गाने पृथ्वीभोवती फिरत राहू. त्यानंतर 1000 वर्षानंतर आम्ही तिघं एकत्र येऊ. ज्यावेळेस आम्ही तिघं तिघं एकत्र येऊ त्यावेळेस आमच्या तिघांचे मिळून एक नगर तयार होईल. जो देवता आमचे ही तीन नगरे एकाच वेळी नष्ट करू शकेल तोच आमच्या मृत्यूचे कारण होईल, असं वरदान त्यांनी ब्रह्मदेवाकडनं मागून घेतलं. ब्रह्मदेवाने हे वरदान ह्या तिघांना दिलं. ताराक्षक सोन्याचे, कमलादक्ष चांदीचे आणि विद्युन्माली लोखंडाचे नगर त्यांनी मिळाले. ज्यावेळेस या तिघांना आपापली नगरे मिळाली त्यावेळेस सर्व देव भगवान शिव यांच्याकडे गेले आणि या त्रिपुरांचा नाश करण्याची विनंती केली. भगवान शिव यांनी त्रिपुराचा नाश करण्याची विनंती मान्य केली. त्यावेळी सर्व देवतांना भगवान शिव यांना यामध्ये मदत केली. इंद्रदेव, वरुणदेव, यम आणि कुबेर हे भगवान शिव यांच्या रथाचे घोडे झाले, तर चंद्र आणि सूर्य त्या रथाची चाकं झाली आणि हिमालय धनुष्य आणि शेषनाग ह्या त्या धनुष्याची प्रत्यंचा झाली. भगवान विष्णू हे शिवाचे बाण झाले. अशा तऱ्हेने सर्वांनी या युद्धात भगवान शिव यांना मदत केली. भगवान शिव या दिव्य रथावर बसून त्रिपुराचा नाश करण्यासाठी निघाले. यावेळी देव आणि दैत्यांमध्ये युद्ध सुरू झालं आणि त्यावेळी तारकासुराचे तिन्ही पुत्र ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली आपल्या नगरासह एका सरळ रेषेत आले. त्यावेळी भगवान शिव यांनी बाण चालवून या तिघांचा संहार केला. त्रिपुराचा अशा प्रकारे अंत झाला. भगवान शिवाला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्यामुळेच कार्तिक पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात, कारण अशा तीन राक्षसांचा त्या दिवशी <coughs> भगवान शिव यांच्या हातनं त्यांचा वध झालेला आहे. त्यामुळे ह्या कार्तिक पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतो. तर अशा ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण भगवान शिव आणि विष्णू यांची आपण नित्यनेमाने आपण त्यांची पूजा अर्चना करायची आहे आणि त्या दिवशी आपण त्यांना प्रसन्न करून घ्यायचे आहे. तर अशा ह्या कार्तिक पौर्णिमेला आपण भगवान शिव आणि विष्णू कार्तिकेय यांची आपण पूजा अर्चा करा आणि त्यांना प्रसन्न करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.